नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ऑफिशियल चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकरी आंदोलनाला कुठेतरी धार येत असल्याचे चिन्ह दिसत आहेत, कारण शेतकरी आंदोलनाची सुरुवात माननीय बच्चूभाऊ कडू यांनी कर्जमाफीसाठी केलेली आहे. कालच्यापासून शेतकरी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. बच्चूभाऊ कडू यांनी काल मशाल आंदोलन पेटवून माननीय राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांच्या बंगल्यावर अखेर मशाल आंदोलन घेऊन गेले व अमरावती जिल्ह्यातील जितके आमदार आहेत तितक्या आमदाराच्या दारावर प्रहार संघटनेकडून रात्री बारा वाजता मशाल आंदोलन करण्यात आलं. मित्रांनो, अख्खी रात्र त्यांची जागून गेली, परंतु माननीय राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब आपल्या बंगल्यामध्ये नव्हते. त्यांनी पोलिसांनी माननीय बच्चूभाऊ कडू यांना अडवलं आणि त्यांचा जो ताफा होता तो पोलिसाकडून चक्काजाम करून अडवण्यात आला व त्यांच्यापर्यंत पोचू नाही देण्यात आलं. पोलिसांनी निरोप दिला की राज्याचे कृषी मंत्री घरात नाही आहेत, ते बाहेर आहेत, सिन्नरला असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. पूर्ण गोंधळून गेलेले कार्यकर्ते, कृषी मंत्री जिथे आहेत आम्ही तिथे जाणार हा पवित्रा घेतलेले कार्यकर्ते, पूर्ण अख्ख्या नाशिकचा रस्ता चक्का चक्काजाम झालेला होता. पोलिसांची गोची झाली. पोलिसांनी तो राडा थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो राडा थांबला नाही मित्रांनो, कारण आता हा योद्धा कर्जमाफी घेतल्याशिवाय थांबणार नाही. ती सुरुवात त्यांनी काल अकरा तारखेपासून केलेली आहे. राज्याच्या कृषी मंत्र्याच्याच घरावर का जायचं की देशाचा आर्थिक कणा शेतकऱ्याच्या हातात आहे. जो शेतकऱ्याचा शेतकऱ्याच्या जीवावर अख्खं राज्य आहे तो शेतकऱ्याचा मंत्री कृषी मंत्री असतो. मग कृषी मंत्र्याच्या बंगल्यावर जायचं नाही तर दुसऱ्या कुणाच्या बंगल्यावर जायचं, हा पवित्रा बच्चूभाऊ कडू यांनी घेतला आहे. मित्रांनो, खूप चांगला प्रतिसाद बच्चूभाऊ कडू यांच्या कर्जमाफी आंदोलनाला रात्रीपासून येत आहे. त्यांची आता ही कालची सुरुवात होती. आता इथून पुढे आंदोलन आणिही मोठं होऊ शकतं. रात्री खूप वेळ झाल्यानंतर परत कृषी मंत्री कुठे आहेत हे पाहण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता असा सैरावैरा झाला होता की माननीय कृषी मंत्री जिथे आहे तिथे आम्ही जाणार, त्यांना विचारणार की तुम्ही शब्द दिला होता का नाही आम्हाला कर्जमाफीचा, त्या शब्दाचं काय झालं. मित्रांनो, ह्या गोंधळ होत असतानाच माननीय कृषी मंत्री ज्या ठिकाणी होते तिथपर्यंत त्यांना निरोप गेला व ते निरोप गेल्यानंतर माननीय राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी बच्चूभाऊ कडू यांना कॉल केला व तो कॉल बच्चूभाऊंनी साऊंड ओपन करून अख्ख्या महाराष्ट्राला ऐकवला. त्यांनी काय म्हटलं की माननीय कृषी मंत्र्यांनी हे सांगितलं की मी तुमच्या कर्जमाफी मुद्द्यासाठी सहमती दर्शवत आहे, मी तुमच्यासोबत आहे, मीही एक शेतकरी आहे, मी खोटं बोलणार नाही आणि मी कर्जमाफीच्या बाजूने आहे, सोबत आहे. म्हणजे याचा अर्थ हा झाला की माननीय कृषी मंत्र्या मंत्र्यांनी हे मान्य केले की आता ह्या आंदोलनापुढे कुठंतरी आपल्याला झुकावं लागेल. ही तर सुरुवात आहे, पुढे भविष्यात अजून वाढायच्या अगोदरच माननीय कृषी मंत्र्यांनी सहमती दर्शवलेली आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत, कर्म कर्जमाफीसाठी मी तुमच्यासोबत आहे, मी तुम्हाला सहमती दर्शवत आहे. आणि सतरा तारखेचा अल्टिमेट दिला आहे की सतरा तारखेला आपण मीटिंग घेऊ आणि त्या मीटिंगमधून मार्ग काढू. मित्रांनो, आता कृषी मंत्र्यांनी स्वतः हे सांगितलंय, पूर्ण कॉल व्हायरल आहे, पूर्ण महाराष्ट्रानं ऐकतो कॉल ऐकू ऐकू घातलेला आहे माननीय बच्चूभाऊ कडू यांनी. त्यामुळं आता कुठंतरी कर्जमाफीच्या मुद्द्याला धार येत आहे असं म्हणायला का हरकत नाही, कारण पहिल्या बैठकीत बैठकीत मुद्दा फेल गेला होता, आता दुसरी बैठक आहे आणि स्वतः माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले की कर्जमाफीच्या मुद्द्यासाठी मी स्वतः माननीय मुख्यमंत्री यांची यांच्यासमोर मा मी बाजू मांडेन, मी त्यांना धारेवर धरेन की कर्जमाफीसाठी मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि यातून मार्ग काढेन. म्हणजे माननीय महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी सांगितलं आहे की कर्जमाफीसाठी मी तुमच्या आंदोलनाच्या सोबत आहे आणि यातून निश्चित मार्ग काढू व राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी बाजू माझी बाजू कर्जमाफीविषयी बाजू जी आहे ती पटवून सांगेन आणि तुमच्यासोबत मी सहमती दर्शवेन असं स्पष्ट केले. यातून हे स्पष्ट होतं आहे की भविष्यात कर्जमाफीसाठी अजूनही आशा निर्माण झालेली आहे, कर्जमाफी होऊ शकते यावरून हे स्पष्ट दिसत आहे. आता सतरा तारखेचा अल्टिमेटम त्यांनी दिलेला आहे. सतरा तारखेच्या अगोदर चर्चा होते की नंतर होते माहीत नाही, कारण माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले सतरा तारीखच नाही तर त्याच्या अगोदर तुम्ही कधीही या चर्चेला यातून आपण मार्ग काढू. तर मित्रांनो, आता आपल्याला पाहायचं आहे की यांच्या चर्चेतून काय मार्ग निघतोय. तरीही काही नाही मार्ग निघाला तर अजून आंदोलनाची तयारी बच्चूभाऊ यांनी कडू यांनी केलेली आहे. त्यामुळे कुठंतरी आता कर्जमाफीसाठी वातावरण तयार होते, यातून निश्चित मार्ग सापडेल व शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्यासाठी बच्चू कडू काहीही जीवाचं रान करू शकतील असे यातून स्पष्ट दिसत आहे. तर मित्रांनो, अशाच आता पाहूयात की आपण नेमकं काय घडतंय, त्याच्या अगोदर मीटिंग होते की सतरा तारखेलाच होते आणि त्यातून कुठला निर्णय येतो हेही आपल्याला पाहणं गरजेचं आहे. अशाच कर्जमाफीच्या अपडेट, पीक विम्याच्या अपडेट, अनुदानाच्या अपडेट आपल्या चॅनलवरून मिळतील. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.